नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी एकोणतीस जानेवारी रोजी लोकसभेमध्ये एक महत्त्वाचा दस्तऐवज सादर केला, ज्या दस्तऐवजाला economic survey असं इंग्रजीमध्ये म्हणतात, मराठीमध्ये त्याला आर्थिक सर्वेक्षण अहवाल असं म्हणतात. या आर्थिक सर्वेक्षण अहवालात नेमकं काय असतं, तर मागच्या वर्षभरात अर्थसंकल्पात जी तरतूद केलेली होती त्यातला किती खर्च करण्यात आला, कशावरती करण्यात आला, याचा जो काही लेखाजोखा आहे तो मांडला जातो आणि कोणत्या क्षेत्राचा विकास दर नेमका किती राहिलेला आहे याचीही एक मांडणी, आढावा यामध्ये घेतला जातो किंवा केली जाते. याच आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये खताच्या अनुदानावरती एक महत्त्वाचं भाष्य करण्यात आलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना थेट जे काही खताचं अनुदान आहे ते जमा करावं अशा पद्धतीचा एक सल्ला यामध्ये देण्यात आलेला आहे, निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे आणि त्यासोबतच खतांच्या किमती वाढवण्यासाठी सुद्धा या आर्थिक सर्वेक्षण अहवालात एक पद्धतीची सूचना करण्यात आलेली आहे केंद्र सरकारला. मग केंद्र सरकार खरंच खतांच्या किमती वाढवणार का? दुसरीकडे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरंच जे काही खताचं अनुदान आहे ते जमा होणार का आणि असं करण्यामागे नेमका काय तर्क मांडला जातोय आर्थिक पाहणी अहवालात त्याबद्दल काय सांगण्यात आलेलं आहे, या सगळ्यांचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एक फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman ह्या संसदेत अर्थसंकल्प सादर करतील. या अर्थसंकल्पात प्रामुख्यानं शेती क्षेत्रात बघितलं तर डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात भर दिला जाईल अशा पद्धतीचे जे काही अंदाज आहेत ते आता वर्तवले जात आहेत. परंतु या सगळ्यांमध्ये जो काही economic survey काल पब्लिश झालेला आहे, प्रकाशित झालेला आहे, जो सादर करण्यात आलेला आहे, त्यामध्ये एक सांगण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांचं जे काही उत्पन्न आहे ते वाढवण्यासाठी विविध पद्धतीच्या ज्या काही अडचणी आहेत त्यामुळं मर्यादा येते अशा पद्धतीची एक अप्रत्यक्ष कबुली या सगळ्यांमध्ये केंद्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं या economic survey एक पद्धतीनं हे पण सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला जी काही आव्हानं आहेत, मग ते सिंचनाचा अभाव असेल, गुंतवणुकीचा अभाव असेल, त्यासोबतच हवामान बदलाचं संकट असेल, यासाठी मोठ्या पद्धतीनं तुम्हाला गुंतवणूक करावी लागणार आहे आणि तरच शेतकऱ्यांचं उत्पन्न काही प्रमाणात सुधारू शकेल असंही यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये खतांचं अनुदान जे काही शेतकऱ्यांना दिलं जातं, म्हणजे खरं तर ते शेतकऱ्यांना दिलं जात नाही, ते खत कंपन्यांना दिलं जातं आणि मग खत कंपन्या त्या अनुदानानुसार जे काही खत आहे ते शेतकऱ्यांना अनुदानित तत्वावरती देतात. तर ही सगळी अशा पद्धतीची साखळी असते आणि यामध्ये जे काही अनुदान दिलं जातं केंद्र सरकारकडून ते मोठ्या प्रमाणात दिलं जातं आणि ते कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडूनही मागच्या काही काळापासून सातत्याने प्रयत्न चालू आहेत. प्रामुख्याने जर का बघितलं तर एन पी केमध्ये सगळ्यात मोठं जे काही अनुदान आहे ते आपण युरियावरती केंद्र सरकार देतं आणि त्यामुळे युरियाचा वापरसुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. अशा प्रकारचं निरीक्षणसुद्धा या आर्थिक पाहणी अहवालात नोंदवण्यात आलेलं आहे. जर का आपण मागच्या अर्थसंकल्पात जर बघितलं आपण तर जी काही खतांवरची सबसिडी आहे ती साधारण एक लाख सदुसष्ट हजार कोटी रुपयांच्या घरात होती, हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. म्हणजे मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार हे खतांच्या अनुदानावरती सबसिडी किंवा अनुदान हे देतं. पण यामध्ये केंद्र सरकारनं खतांचे दर वाढवावे, तर विशेषतः युरियाचे दर वाढवावेत अशा पद्धतीचं एक निरीक्षण हे या economic survey करण्यात आलेलं आहे. आता याचा अर्थ काय, तर खतांचे जे काही दोन हजार अठरापासूनचे दर आहेत, विशेषतः युरियाचे दर जे आहेत ते पंचेचाळीस किलोला साधारण दोनशे बेचाळीस रुपये आहेत आणि या दरात शेतकऱ्यांना जे काही खत आहे युरियाचं ते उपलब्ध करून दिलं जातं, म्हणजे युरिया उपलब्ध करून दिला जातो आणि त्यामुळे युरियाचा वापर हा वारेमाप पद्धतीनं शेतकरी करतात आणि त्यामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा कमी होतोय आणि शेतकऱ्यांना ज्यावेळेस खतांची शिफारस केली जाते त्यावेळेस शेतकरी जे काही अनुदानित पद्धतीनं खत मिळतं, जे स्वस्तात मिळतं त्याचाच वापर मोठ्या प्रमाणात करतात आणि त्यामुळे एकूणच जमिनीचं आरोग्य धोक्यात आलंय आणि त्यामुळे जमिनीची उत्पादकतासुद्धा कमी झाली आहे. अशा पद्धतीचं निरीक्षणसुद्धा या economic survey नोंदवण्यात आलं आहे. मग आता अशा पद्धतीची समस्या असेल तर काय करायचं, तर मग युरियाचा जो काही वापर आहे तो कमी करण्यासाठी युरियाचे दर वाढवावेत अशा पद्धतीची एक सूचनासुद्धा या economic survey केंद्र सरकारला करण्यात आलेली आहे. अर्थात केंद्र सरकार या पद्धतीचा निर्णय तातडीनं घेईल का अशी शक्यता फार कमी आहे, परंतु शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे काही अनुदान आहे ते दिलं जावं खतांचं, अशा पद्धतीची मागणी या सगळ्यांमध्ये केली जाते. खरं तर या पद्धतीचे काही प्रो पायलट प्रोजेक्ट हे केंद्र सरकारनं काही राज्यांमध्ये सुरू केलेले होते आणि त्याच्या काही चाचण्यासुद्धा घेतलेल्या होत्या मागच्या काळामध्ये आणि त्यामुळे एक चर्चा ती सुरू होती की केंद्र सरकार आता थेटच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या खतांचं अनुदान जमा करणार आहे. युरियावरती मोठ्या प्रमाणात अनुदान दिलं जातं, इतर जी काही खतं आहेत मग एन पी के असेल, डी ए पी असतील, यासाठीचं जे काही खतांचं अनुदान आहे ते कमी आहे. मग त्यामुळेच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा वापर हा युरियावरती आहे आणि युरियाचा वापर शेतकरी करतात कारण की ते स्वस्त दरात मिळतं, परंतु यामुळे जमिनीचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतोय अशा पद्धतीचं निरीक्षण या economic survey नोंदवण्यात आलं आहे. आणि मग त्यामुळेच युरियाच्या किमती वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं सुद्धा निरीक्षण यामध्ये नोंदवण्यात आलं आहे. अर्थात अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये जे काही घोषित करण्यात येईल त्यामध्ये तातडीनं लगेचच हा निर्णय घेतला जाईल अशी शक्यता फार कमी आहे. कदाचित केंद्रीय अर्थमंत्री अशा पद्धतीचा निर्णय घेऊ शकतात की ज्यामध्ये खतांचे दर वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जाऊ शकतात, म्हणजेच खतांची जी काही सबसिडी आहे, अनुदान आहे ते कमी केलं जाऊ शकतं अशा पद्धतीची शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. परंतु याबद्दलचा निर्णय जो आहे तो कदाचित अर्थसंकल्पात जाहीर होईल अशी शक्यता सध्या तरी फारच कमी दिसते. आता यामध्ये एक सूचना अशी सुद्धा करण्यात आलेली आहे की जसं शेतकऱ्यांना खताचं अनुदान दिलं जातं, म्हणजेच कंपन्यांना खरं तर अनुदान दिलं जातं आणि त्यातनं शेतकऱ्यांना खत मिळतं स्वस्त दरात, तर हे अनुदान देताना काय विचार करायला हवा, तर शेतकऱ्यांचं उत्पन्न हा विचार न करण्यापेक्षा शेतकऱ्यांचं जे काही मातीचं आरोग्य आहे त्याचा विचार करून या पद्धतीचा निर्णय घ्यावा, जेणेकरून मोठ्या प्रमाणात जे काही इतर खतं आहेत, साधारण डी ए पी आहे, या खतांसाठी सुद्धा म्हणजे पोषण तत्वावरती आधारित जी खतं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा योग्य सबसिडी ही शेतकऱ्यांना मिळेल आणि त्यातनं शेतकऱ्यांच्या जमिनीचं आरोग्यसुद्धा सुधारेल अशा पद्धतीची जी काही मांडणी आहे ती सुद्धा यामध्ये या आर्थिक पाहणी अहवालात करण्यात आलेली आहे. एकूणच काय तर अनुदानाची पद्धत बदलून शेतकऱ्यांना अनुदान द्यावं अशा पद्धतीची शिफारस ही या economic survey करण्यात आलेली आहे. अर्थात याचे प्रतिबिंब आगामी अर्थसंकल्पात म्हणजेच परवाच्या अर्थसंकल्पात दिसतील की नाही याबद्दल शक्यता किंवा ठोस असं काही सांगता येत नाही, परंतु या पद्धतीची चर्चा आत्ता सुरू आहे. दुसरीकडे जर शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं अनुदान द्यायचं असेल त्यांच्या बँक खात्यामध्ये तर त्याची यंत्रणा किंवा ती प्रणाली जी आहे ती अधिक सक्षम करणं गरजेचं आहे. जर तशा पद्धतीची ती यंत्रणा किंवा ती प्रणाली उभी राहिली नाही तर उलट यामध्ये शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात तोटा होऊ शकतो. शेतकऱ्यांना खत अनुदानासाठी सुद्धा वाट पाहावी लागते, कारण की बहुतांश वेळेस शेतकरी जी काही खतांची खरेदी करतात ती उधारीवरती करतात आणि अशा वेळी जर का शेतकऱ्यांना त्यांचं अनुदान केंद्र सरकारकडून तातडीनं मिळालं नाही किंवा वेळेच्या वेळेवर मिळालं नाही तर त्या हंगामामध्ये नेमकं खत खरेदी करायचं कसं असा प्रश्नसुद्धा निर्माण होऊ शकतो. त्यामुळं ही ज्यावेळेस केंद्र सरकार यंत्रणा राबवणार असेल त्यावेळेस त्याची प्रणालीसुद्धा तितकीच सक्षम आणि मजबूत असावी असंही या क्षेत्रातले जाणकार सांगतात. एकूणच काय तर केंद्र सरकारचा सध्या तरी कल एकूणच जर का बघितलं तर सगळ्यांचाच कल हा खतांचं अनुदान कंपन्यांना देण्याऐवजी शेतकऱ्यांना द्यावं अशा पद्धतीचं जे काही शिफारस आहे किंवा मागणी आहे ती पुढे येताना दिसते. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.